रात्री 10:30चा शो आहे. मला शैतान बघायचं आहे पूजा.
तो तरी बरा आहे.
मूवीच्या एंडिंगला आहे थोडंसं ब्लॅक मॅजिक शो वगैरे करतात मूवीच्या एंडिंगला. त्याच्या अगोदरपासून जी स्टोरी चालते तर असं वाटतं की हा समोरचा असा का करतोय माधवन. होता ते बरोबर रात्रीचे 1, 16 एप्रिल. आणि तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, समोर कोणीच नाहीये, पूर्ण स्ट्रीट मोकळी आहे. And we are in between Aarey Colony. आणि आपल्या पाठी पण कोणी नाहीये, जर मिररमध्ये बघू शकता तर. तर आपण एका जागेला इथं स्टक झालोय. एवढंच की आता मला ह्याचा पुढचा रस्ता माहीत नाही, सगळीकडे अंधार आहे फ्रेंड्स. आणि पवईसाठी आपल्याला रस्ता माहीत नाही की बाहेर कुठून पडायचं आहे. Bye bye bye, जा जा, bye bye bye. ID card चोप चोप जी डकी आहे, डकी आहे चोप.
कळशीतलं पाणी वर मडक्यात
हो य welcome to the new vlog friends. झाली आहे वेळ संध्याकाळची. दुपारी बराच वेळ एडिटिंगमध्ये गेला आणि त्यानंतर मग डोकं दुखत होतं माझं आणि मी झोपलेलो. आत्ता सुटलो थोड्या वेळ अगोदर. भाव्याला आंघोळ घातली, मी देखील आत्ताच आंघोळ करून घेतली जस्ट. भाव्या गेली बाहेर खेळायला, पूजा घरी आली ऑफिसवरून. काल आपण बाहेर गेलो होतो मॉलमध्ये, त्यामुळे संध्याकाळी पाणी भरला नाहीये, टाकी झाली आहे खाली आणि प्यायचं पाणी पण संपलंय. तर आपल्याकडे 2 कळशा आपण स्पेअरमध्ये पाणी भरून ठेवतो. त्या कळशा आता भाव्या नाही रडत आहे, बेटू रडते.
भरलंय पाणी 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 भरते भाभी.
पूजानी ऑफिसवरून आल्या, याला कामाला लागले, त्यांनी ठेवून टाकला आहे चहा. हा केक पण आहे, माझ्या लक्षात नव्हतं. मला पण दे थोडासा, भूक लागली मला. आपल्याकडे भाकरीचं पीठ आहे का?
नाही ना, मी त्या दिवशी तुला बोलली होती आणायला.
मी जातो, चल आता चहा पितो आणि भाकरीचं पीठ आणतो.
चपातीपेक्षा आता चपातीचं पीठ मळलंय मी.
मग भाकर मी बनवतो, प्लीज मला बनवू दे आज भाकर. मी भाकरी परफेक्ट शिकलो ना पूजा, दुपारचं तुला टेन्शनच नाही.
तू खाणार आहेस पूजा?
हां पूजा ना मीच खाणार अजून काय. <laughs>
ॲब्रोज आणि काय काय आहे, फेशियल वगैरे असेल तर ओके, ठीक आहे, नो.
हायड्रिक फेशियल आहे, परमनंट आयब्रोज वगैरे असं काय काय 3-4 गोष्टी आहेत. Thank you Pooja.
नाही दिया बाबाने.
ह्याच्या अगोदर केलंय का ते काय हायड्रिक फेशियल केलंय? तर फ्रेंड्स, ही गोष्ट मी पहिल्यांदा म्हणजे असं काहीतरी शेअर करतोय आपल्या ब्लॉग थ्रू की म्हणजे ना का कोलॅबरेशनचे रिक्वेस्ट वगैरे येतात, बऱ्यापैकी येतात, बट आपण पूजा सगळे ॲक्सेप्ट करतो, सगळे काही नाच्या बरोबरच. Because जोपर्यंत असं वाटत नाही ना की ही गोष्ट,
मोजून 2 या 3च केले असते.
हां, आणि ते पण का, कारण की ते असे प्रोडक्ट आहेत ज्यांनी कुणाला वर्थ आहे आणि कुणी घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, नाही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
वर्थ आहे. मी कॉस्मेटिक प्रोडक्टच नाही वापरत मग.
हां, ॲक्च्युअलमध्ये पूजा जास्त करून नाही वापरत, एकदम रेअरली वापरते. म्हणून आपण एकच रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली, ती थोड्या दिवसात आपल्या शॉर्टमध्ये दिसेल. असं नको व्हायला की आपण जे प्रोडक्ट नाही पण यूज करत आहे त्याचं पण दाखवायचं की आम्ही यूज करतो. म्हणजे कुणाला असं वाटेल की हा प्रोडक्ट यूज केल्यामुळे ह्यांची स्किन अशी आहे, ह्यांचं असं बिहेव, म्हणजे ह्यांचे हेअर असे आहेत, असं वगैरे वगैरे.
We don't want to guide any of our respected viewers. असं दाखवायचं की आम्ही ते वापरतोय आणि ते एकदम छान छान आहे. तर not that आपला टार्गेट तो नाही आहे. आपला मोटो हा आहे व्लॉगिंगचा की लाईफ अशी पण आहे, असं पण कपल आहे, लव्ह मॅरेज केलं आहे, कसे दिवस काढतात आहे, कशी रात्र काढतात आहे, भांडतात आहे, एकत्र येतात आहे, कुठं कुठं जातात आहे, बजेटमध्ये काय काय गोष्टी करतात आहे, त्यांचं छोटं बाळ आहे, बाळाला कसं सांभाळतात आहे किंवा कसं दुर्लक्ष करतात आहे, त्यांच्याकडून काय चुका होतात आहे, काय नाही होते, कुठं सुधारणा पाहिजे, आपण पण ह्या गोष्टीतून काय बघू शकतो, काय नाही बघू शकत, ह्या सगळ्या गोष्टी. काय आलं मग असं डक सारखं तोंड का केलंय?
डग आणलाय ना.
बघितला काय तालमेल नसतो. डक सारखं का तोंड केलं तर डक आणलाय ना. फनी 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 बनते फनी. कालचा एक दिवस बाहेरचं जेवण हे असं लावा. रात्री 10:30चा शो आहे आणि मोजून तिकीटं बाकी आहेत आणि 2 तिकीटं बघायचे तर आपल्याला आत्ताच 2 सीट बाकी आहेत.
बाबे राहणार आहे का हर्ष? पहिला तो विचार कर ना.
राहील पूजा, नाही राहिली की मी तिला बाहेर घेऊन येईल.
तू काय नाही करत, ती येत नाही तुझ्याकडे, ती माडी चपकून राहते यार.
शैतान मूवी खूप दिवस झालं बघायचं आहे
क्रू बघ त्यापेक्षा, शैतानपेक्षा क्रू बघ. तो तरी बरा आहे.
मला. शैतान बघायचं आहे पूजा.
मला क्रू बघायचंय, मी क्रू बघायला आहे ना, शैतान बघायला मी नाही.
हब मॉलमध्ये हेच नाही आहे, क्रू मूवीच नाही आहे आत्ता संध्याकाळच्या टाईमला.
आणि तो पाठचा तो मल्टीप्लेक्स वाला.
तो तर बंद झाला ना. मग तू ते कन्फर्म आहे की हेच आहे?
हा, मला हेच हवंय.
कधी कन्फर्म केलं? कोणाला विचारलंस तू?
हा, मी लिंक बिंक मागवून घेतले.
अरे मग ऑर्डर तुझ्याच फोनमधून.
तुझ्या मोबाईलवर.
पूजा, त्याच्यात अकाउंट माझंच आहे अमेझॉनचं, तुझ्या फोनमध्ये पडती.
माझं आहे 2700.
वॉशरूममध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की पाणी नाही आहे. आता आतून मला आवाज देते नाही ना. फायनली क्रूचा मूवी नाही आहे आणि शैतान काय हिला बघायचा नाही. आणि शैतानच्या पण तिकीट्स ऑलमोस्ट बुक होत आल्यात. आपल्याला वरची सीट गमवायची नाही आहे, तर मी ही वाली सीट बुक करतोय. हां, मी एकटाच बघून येतो मूवी. आता सीट जरी भेटली तरी बघ तू कुठं असेल आणि मी कुठं असेल.
मूवीत मजा काय येणार आहे पण?
मला येते मूवी बघायला पूजा माझा.
ऑर्डर कर ना यार.
काय ऑर्डर करू? मी काय म्हटलं, मला तुझ्या त्या घडीच्या चक्करमध्ये पडायचंच नाही.
वॉच.
तू ऑर्डर कर, COD कर, घरी आला ना माणूस दारात तर मी त्याला लगेच पे करेल. आपणच आपलं तिकीट पटपट बुक करून घेऊ. 160चं आहे आणि 160चंच नसणार आहे. 160 वरून 178 वरती आलंय ticket. Convenience free, internet handling fees वगैरे लागून झालं. Ticket book. <laughs> तुम्हाला तरी कसं तरी वाटतं एकटा एकटा मूवीला चाललं तर, है ना. हे आपलं online ticket. Let's go for it. Friends, seriously Sunrisers Hyderabad काय प्रॅक्टिस केली असेल, म्हणजे काय खेळतात हे लोक ह्या सीझनमध्ये. हे 39 बॉल्समध्ये सेंचुरी मारली, 12 ओव्हरमध्ये 164, ते पण जस्ट 1 विकेट डाऊन. बघून वाटतं तर आहे की परत स्वतःचाच रेकॉर्ड, जो हायेस्ट IPL score आहे, हे लोक पुन्हा स्वतःचाच रेकॉर्ड तोडून नवीन रेकॉर्ड बनवतील.
हा है ना? हा, मग बॅट बॉल बघ किती छान खेळतात ते. तुला करायचं ना बॉलिंग, बॉलर बनायचं ना बेटा? हा, अरे वा, तसं खेळायचं आहे की नाही आपल्याला? खेळायचं आहे ना? हा, काय म्हटली?
266 झाले, 3 विकेट.
ते पण 19 ओव्हर, अजून एक ओव्हर जायची बाकी आहे. वेळ झाला आहे जेवणाचा फ्रेंड्स. आज भाव्याने काय तोडून टाकलंय बघा. काय बोलतात पूजा याला?
झारा.
झारा. आणि त्याची दांडी इथं पडली आहे. 6:30चा मूवी आहे, 10:15 झाले. पटपट हे जेवण संपवायचं, कदाचित अर्ध राहील. पटपट पूजानी वाढलं म्हणून थोडंसं ठेवलंय, मी आल्यावरती जेवेल. त्यामुळे आता मला तिथे तरी काय खायची गरज पडणार नाही, भूक लागणार नाही, तेवढाच आपला खर्च वाचेल. जेवण टी शर्ट लागेल बघ तू. चल टाटा टाटा.
ये चले बुआ येणार आहे ना.
मी येतो पटपट जाऊन, ठीक आहे? मूवी बघू. 10:30 वाजले फ्रेंड्स आणि आता मी जस्ट पोहोचलोय हब मॉलच्या इथे. जस्ट विश की मूवी स्टार्ट नसेल झाला, तसं पण मूवी 5-10 मिनिटं उशिरा स्टार्ट होतो. म्हणजे मॉलचं चेकअप वगैरे होतं. ॲक्च्युअल सिनेमा हॉलचं पण चेकअप बाकी आहे. आपल्याला लिफ्ट पकडायचं, लिफ्ट आली पण लगेच. सिनेमा हॉल किती होते? जस्ट 2 मिनिटात आपण पोहोचलो फ्रेंड सिनेमा हॉलच्या इथं. तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला होता, म्हणजे आपल्याला जास्त डिले नाही होणार. Thank you. Screen आहे
स्क्रीन सर आपका है 7 7 है, 7.
का पर इस तरह से? तर 1 2 3 4 5 सगळे इथे आहे. तिथे 6 आहे. 7 नंबर स्क्रीन कुठे आहे? अच्छा इकडं. आपला मूवी स्टार्ट नाही झाला पाहिजे. तर let's go inside friends. तर D9 तर आपलं सीट आहे, I think हेच आहे. तर जस्ट थोडं डिले झाला आपल्याला, 1 ते 2 मिनिटाचा मूवी स्टार्टिंगचा, 1 ते 2 मिनिटाचा मूवी थोडासा मिस आउट झालाय. तिथून तरी बघू आता प्रॉपर.
त्यांना पकडतो कसा गाडी.
भाव्या जस्ट मला स्कूटीचा आवाज काढून दाखवते चालवताना कसा येतो. तर आता इंटरव्हल झालाय म्हणून म्हटलं थोडंसं फोनवरती बोलून घेतो दोघींसोबत. तुम्ही अजून झोपले नाही का? इंटरव्हल संपलाय फ्रेंड्स आणि मूवी रिटर्न स्टार्ट झालाय.
आती हुई इस
होत आहेत 12:45 आणि जस्ट मूवी संपलाय आणि ऑलमोस्ट थिएटर पण खालीच आहे. I think हा लास्ट शो होता फ्रेंड्स. मूवी बघताना तर वाटलं होतं की खालती उतरल्यावरती मोकळा असेल रोड वगैरे सगळं, गाड्या दुपारसारख्याच गाड्या आहेत, सगळं काय नॉर्मलच चालू आहे, एवढंच की उजेड नाहीये, अंधार आहे. मूवी आपण नंतर डिस्कस करू, पहिला आपण ते करून टाकू जे विचार केलाय. कुठे तिथं पार्क करायला गेलो असतो तर 30 रुपये घेतले असते त्यांनी मॉलच्या मॅनेजमेंटनी. रोड साईडलाच म्हणून मी स्कूटी पार्क केली आहे. जस्ट हेल्मेटवरती आपण करून टाकलं आहे गोप्रो इन्स्टॉल आणि त्यासोबतच वेळ होत आहे 12:52. थोडंसं पेट्रोल भरू आणि निघू आपल्या राईडवरती. Let's start the scooty.
सगळ्यात अगोदर तर फ्रेंड्स आपण थोडंसं पेट्रोल भरून घेऊ. साईड मिरर पण ॲडजस्ट करून घेतला आहे. पोहोचलो होतो आपण HP petrol पंपवरती. 110,
110.
हां 110. परवाच आपण 160चं भरलं होतं. तर heading towards our destination friends. Petrol वगैरे घेतला आहे भरून, गाडी पण व्यवस्थित आहे, काहीच इश्यू नाही आहे. जस्ट थोडक्यासाठी वाचला. सिग्नल रेड आहे, एकदाचं ग्रीन झाल्यावरती आपण निघू. होता ते बरोबर रात्रीचे 1, 16 April, and we are heading towards Aarey Colony. I think signal follow केला पाहिजे की नाही रात्रीचं, कारण की बरेचसे स्कूटी ड्रायव्हर आहेत जे डायरेक्ट निघून जातात. 2, 1, let's go. हो, अगोदर सारखं तर मुळीच नाही आहे फ्रेंड्स. पहिला तरी स्ट्रीट लाईट वगैरे नव्हत्या, आता तरी स्ट्रीट लाईट्स आहेत बऱ्यापैकी. असं पण नाही आहे की रोड एकदमच खाली आहे. अगोदर पण मी माझ्या ऑफिसच्या फ्रेंडसोबत आलो होतो आणि तेव्हा तर अजिबात लाईट्स वगैरे नव्हत्या. बस हे साईडनी जे रेडिएटर टाईप म्हणजे साईडनी जे खाली लावलेले असतात लाईट टाईप ते होते. ते असल्यामुळे काही उजेड पण नव्हता, तेव्हा तर एकदमच अंधार होता. बट आता तरी बऱ्यापैकी. आता मी ही गोष्ट बोलतोय अगदी म्हणजे 6-7 वर्ष अगोदरची गोष्ट बोलतोय मी. इथे तर रात्रीचं कन्स्ट्रक्शन पण चालू आहे आणि वाहतूक पण आहे, जायच्या पण आहेत यायच्या पण आहेत. अच्छा, इथून थोडासा ब्लॅकआउट झालाय.
अच्छा, इथून थोडंसं ब्लॅकआउट झालंय पुन्हा. मला वाटलेलं ब्लॅकआउट नाही होणार, थोडंसं आपण आतमध्ये आलोय तर ब्लॅकआउट झालंय. पाठी आपले आहे फायर ब्रिगेड आहे, बट let's go. अच्छा, थोडंसं रस्त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम वगैरे चालू आहे. पण लाईट पण पुढचीच ठेवली आहे, अप्परवाली. And we are again back into the area where we have street lights. आणि तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, समोर कोणीच नाही आहे, पूर्ण स्ट्रीट मोकळी आहे. And we are in between Aarey Colony. आणि आपल्या पाठी पण कोणी नाही आहे, जर मिररमध्ये बघू शकता तर. बोथ आईज बरोबर आहे. And there is nothing, road is full empty and थोडीशी हवेशीर जागा आहे. बस थोडेफार वाहनं वगैरे येतात आहे, जातात आहे. आपण नॉर्मल ठेवली फ्रेंड्स, 40, 30, 40ची स्पीड असेल. थोडं आपल्याला रोड सांभाळून जावं लागणार आहे. डॉग्स आहेत थोडेफार रस्त्यावरती, पण it's okay.
Again we are back on a street where there is almost nothing, just an auto. अच्छा, हे ते गार्डन जे लहान पोरांचं गार्डन नाही आतमध्ये. तर आपण एका जागेला इथं स्टक झालोय. एवढंच की आता मला ह्याचा पुढचा रस्ता माहीत नाही, सगळीकडे अंधार आहे फ्रेंड्स. आणि पवईसाठी आपल्याला रस्ता माहीत नाही की बाहेर कुठून पडायचं आहे. तर let's check. दोस्त दोस्त दोस्त, पवई के लिए रस्ता कहाँ से बाहर? अच्छा, समोर मी ह्यांना विचारलं तर ह्यांनी सांगितलं की पाठी पाठी हे करून. अच्छा, इथूनच आहे पवई हायवे. हां, तर जस्ट एकदा त्यांच्याशी पण कन्फर्म केला आणि आपण रोड पण कन्फर्म केला आहे. We are again on a road where there is no light, no nothing. घाण टाईप वास येतोय नाला असल्यासारखा. जे समोरून थोडीशी लाईट येताना दिसते की आपण समजून जातो समोरून कार येणार आहे, म्हणून आपण जस्ट हॉर्न वगैरे देतोय पहिलाच. काहीतरी जस्ट झाडावरून पडलं आणि माझ्या खांद्यावरती हिट झालंय friends. We were on to the roads. Okay, आता पुन्हा आपण एका अशा रस्त्यावरती आहे जिथे लाईट्स आहेत. मगाशी अजिबात लाईट नव्हत्या. पवईच्या हायवेपर्यंत पोहोचत आहोत की नाही अजून पण क्लिअर नाही ते. बट इथं आता थोडं रेसिडेन्शियल एरिया आला आहे, ज्याच्यामुळं थोडंसं नॉर्मल वाटतंय. मगाशी पण नॉर्मलच होतं, बट आता जरा आता लोकांना बघून आता वाटतंय थोडं माणसांमध्ये आल्यासारखं. मला तरी वाटतं मी प्रॉपर रस्त्याने चाललोय. असं वाटतं एकदा थांबून एकदा चेक करू. पुन्हा एक रोड जिथे कोणीच नाहीये. रोड तर आपल्याला बरोबरच दाखवतोय, स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेटच जायचं आहे. बघू लवकरच पोहोचू. तर that's it friends, I do think की आपण नॉर्मल रोडवरती आलो आहे. That's it. इथून पण बरोबर. भीती वाटते तर एवढीच अशा टायमाला की जे पण आता स्ट्रीट साईड डॉग्स असतील ते कोणी पाठी लागायला नको, पायाला वगैरे चावायला नको आणि अशी स्कूटी वगैरे मध्येच रस्त्यात बंद पडायला नको. म्हणून आपण पहिलाच स्कूटीमध्ये पेट्रोल पण भरून घेतलं होतं. थोड्याच वेळात आपण मेन हायवेला टच होऊ. अच्छा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पवई उद्यानला पण पोहोचलोय. 1 वाजून 5 का किती मिनिटं होते, आपण तेव्हा आतमध्ये गेलो होतो आरे कॉलनीच्या आणि 1:15ला बरोबर आपण बाहेर पडलोय. तर I think इथून आपल्याला राईट घ्यावा लागेल, because हे तरी राईट इंडिकेट करतं, पण इथून हां नाही नाही नाही, हे गोरेगावसाठी इथूनच रस्ता आहे का की इथून? अच्छा, इथूनच आहे. पोचलोय हायवेवरती मेन आणि it was fine, although it was not a good decision to go, but it's okay. Scooty गेली आहे साईडला पार्क फ्रेंड्स आणि आपण जस्ट आता उतरलो थोडंसं कॉफी प्यायला. कितना भैया कॉफी का? कॉफी का एक देतो ना. नॉर्मल आहे. मूवी बद्दल बोलायला जावं तर फ्रेंड्स, मूवी तर प्रॉपर हॉरर मूवी होता, ब्लॅक मॅजिक वरती बेस्ड होता. फोन जरा व्यवस्थित कॅचअप करून घेतो, कारण की माझ्या अवती आणि थोडंसं भोवती आणि थोडंसं या साईडला वगैरे काही माणसं पोरं वगैरे आहेत, तर ते थोडेसे बघतात आहे, तर सेफ साईड. मी फोन थोडासा जोरात ग्रॅब केला आहे, स्टार्टिंगला माधवनची एंट्री मोठ्या स्क्रीनवरती बघून तर फार बरं वाटलं, कारण की खूप वेळानंतर त्याला बघितलं. इनफॅक्ट मी स्वतः खूप वेळानंतर सिनेमा हॉलमध्ये गेलो मूवी बघायला. बरेचसे आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधून आपल्याला कमेंट आले होते की शैतान मूवी बघायला जा, आपल्या मनात पण होतं म्हणून आपण गेलो मूवी बघायला. मूवी बघितला तर थोडंसं असं होतं ना की डरावना मूवी बघितला तर थोड्या वेळ आपण भीतीमध्ये राहतो, असं काय होईल तसं काय होईल. तर मला वाटलं हा राईट टाईम आहे, म्हणून मी म्हटलं let's face the fear. आणि म्हणून मी Aarey Colony एक राईड मारून आलो, तुमच्यासोबत शेअर केलं. आणि it was normal friend, although it was not a good decision, मी मगाशी पण बोललो, बट तरी आजकाल Aarey Colony पहिल्यासारखं नाही आहे की रात्र झाली की म्हणजे असं तसं वगैरे. It's a forest आणि असू शकतं त्याच्यामध्ये फेक पण न्यूज असू शकतात, रिअल पण हॉरर न्यूज वगैरे असू शकतात. Let's come back to the movie story friends. तर मी तर खरं सांगेल, ज्यांनी कोणी बघितला नसेल अजूनपर्यंत तर एकदा तुम्ही स्वतः जाऊन बघा. जस्ट एंटरटेनमेंट पर्पजसाठी जा, कारण की तिथं मूवीच्या पण अधूनमधून जेव्हा लास्टला तांत्रिक तांडव वगैरे सगळा चालू असतो तेव्हा मूवीच्या पण खाली सबटायटल्स येतात ना, this movie doesn't promotes black magic वगैरे. तर मूवीच्या एंडिंगला आहे थोडंसं ब्लॅक मॅजिक शो वगैरे करतात मूवीच्या एंडिंगला. त्याच्या अगोदरपासून जी स्टोरी चालते तर असं वाटतं की हा समोरचा असा का करतोय माधवन अजय देवगणच्या फॅमिलीसोबत, पण ते नंतरला समजून येतं की तो जस्ट काहीतरी त्याला पॉवर पाहिजे असते, गॉड म्हणजे त्याला नसतं आवडत की गॉडनी सगळ्यांना आपली आपली will power दिली आहे, तर त्याला सगळ्यांना पूर्ण दुनियाला वशमध्ये करायचं असतं. म्हणून तो जे 108 टोटल पोरी आहेत त्यांना तो कब्जामध्ये घेतो स्वतःच्या, त्यांना तो बली देणार असतो. तितक्यात अजय देवगण स्वतःच्या पोरीला वाचवायला जातो आणि सो ऑन. म्हणजे आता शेवटी मूवीच्या एंडिंगला चांगलंच होतं. एकदम एंडिंगला एक असा मस्त सीन दाखवलाय की अजय देवगणनी माधवन जे त्या मुलींसोबत कैद करून ठेवलेलं, तर तो माधवनला अजय देवगण कैद करून ठेवतो एका खाली त्या खाण्यामध्ये आहे. इंटरेस्टिंग आहे की एक प्रॉपर दाखवलं गेलं एक डॅड त्याच्या मुलीसाठी काय करतो, म्हणजे एक बाप त्यांच्या मुलांसाठी कितक्या कोणत्या पातळीपर्यंत जाऊ शकतो, कसं त्यांना वाईट गोष्टीमधून सोडवू शकतो, कशी हार नाही मानली पाहिजे काही झालं तरी, आणि कसं एक फॅमिली म्हटलं की ती फॅमिलीचा स्ट्रॉंग बॉन्ड असतो. गोष्टी बऱ्यापैकी दाखवल्या गेल्या त्या मूवीमध्ये. आणि एक आई पण किती स्ट्रॉंग असते आपल्या मुलांना घेऊन ते देखील दाखवलं गेलं. इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye. Bhavya तर नाही आहे, भाव्या गेली घरी झोपून, मी एकटाच आलो मूवीला. तर पूजाला हे माहीत नव्हतं की मी Aarey Colony जाणार आहे वगैरे, हे सगळं इथंच माझ्या डोक्यात आलं म्हणून मी आलो. एकदा मी तसं माझ्या मनात होतंच की एकदा जाऊन येऊच, तर आलो. आता इथून प्रॉपर हायवेने जाऊ. आता सॉन्ग ऑफ the day बोलायला पक पक पकॅक मूवीज तर ऑफकोर्स सगळ्यांनीच बघितलं असेल. त्याच्यामधलं एक सॉन्ग आहे जे काळाच्या मुठीतून गेल जे निसटून वा कशा पायी. Thank you so much for watching friends. Let's go home now. त्याच्या अगोदर आपण पैसे देऊ 10 रुपये जे त्यांचे बनतात. बोलता बोलता बस थोडंसं हँडलवरती चहा सांडली, थोडंसं कॉफी सांडली. आता हे चिकट चिकट होईल त्यासाठी बघू आपल्याला भैया हेल्प करतात का थोडंसं पाणी द्यायला. थोडंसं पाणी ले लो, बस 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 बस. एक भैयानी थोडंसं हेल्प केलं, पाणी घेतलं फ्रेंड्स थोडंसं, कारण की आपल्या ह्याच्यावरती थोडंसं पाणी पडलं होतं कॉफी.
हा घे ना, thank you. कसा वाटला फ्रेंड्स व्लॉग नक्की कमेंट करायला विसरू नका. रात्रीच्या 1:30 वाजता पण सिग्नल चालू आहेत आणि बरेचसे लोक ते फॉलो पण करतात आहे, बघून बरं वाटलं. आणि काही लोक फॉलो पण नाही करत आहे. बापरे, या सेकंडसाठी भीतीच वाटली, म्हणून मी सरांना विचारलं स्वतःच की थांबू का, ते म्हटले नाही जा. जेवढी भीती त्या Aarey Colonyमध्ये नव्हती वाटली, तेवढी भीती इथं समोर चेक नाका बघितल्यावरती वाटली. पोचतोच आहे घरी, पण एवढं सांगेन की मी लहानपणी ना फ्रेंड्स घरवीर सोडून पळून वगैरे जात होतो. एका स्थळी जाऊन झोपत होतो, थांबत होतो रात्रीचं. तर तिथे मी काही एखाद दोन गोष्टी एक्सपिरियन्स केल्या होत्या, त्या जर तुम्हाला ऐकायच्या असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा, नक्की त्यावर येत्या काही व्लॉग्समध्ये डिस्कस करू. बोलल्याप्रमाणे माझं जे प्लेट मी अर्धवट ठेवून गेलो होतो ते मी आता जेवायला घेतो आणि जेवण संपवतो.